एलिफंटाला गेल्यावर संध्याकाळी परत का यावं लागतं? मुंबईतील गेट ऑफ इंडियाजवळ प्रवाशांनी भरलेल्या बोटीचा अपघात झाल्याने 14 जणांचा मृत्यू झाला. ही बोट एलिफंटा बेटाच्या दिशेने जात होती. ज्यानंतर एलिफंटा बेट चर्चेत आले आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मुंबईत गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाकडे जाणाऱ्या बोटीचा अपघात झाला आहे. यात 14 जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेनंतर एलिफंटा बेटाची बरीच चर्चा होत आहे. एलिफंटा लेणी गेटवे ऑफ इंडियापासून एक तासाच्या अंतरावर आहेत. मात्र काही अंतर कापल्यानंतर हा अपघात झाला. या प्रकरणाची राज्य सरकारने गंभीर दखल घेतली असून चौकशी समिती स्थापन केली आहे. तसेच नौदलाच्या स्पीड बोट चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आज आपण एलिफंटा बेटाविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. भारतात अशी अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत, जी अतिशय प्रेक्षणीय आणि पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहेत. असेच एक ठिकाण म्हणजे एलिफंटा, जिथे लेणी पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत असतात. हे ठिकाण मुंबईपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. या बेटाला एलिफंटा हे नाव पोर्तुगीजांनी येथे बांधलेल्या दगडी हत्तींमुळे पडले. येथे अनेक देवीदेवतांच्या मूर्ती आहेत. डोंगर कापून बनवलेली ही शिल्पे दक्षिण भारतीय शिल्पकलेपासून प्रेरित आहेत. इथे आल्यावर एका वेगळ्या जगात आल्याचा अनुभव येतो. एलिफंटा बेट हे मुंबईतील एक महत्त्वाचे पर्यटनस्थळ आहे. डोंगरमाथ्यावर वसलेल्या एलिफंटा लेण्यांचा 1980च्या दशकाच्या सुरुवातीला युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला होता. हे ठिकाण सुट्टीच्या दिवशी भेट देण्यासाठी, ट्रेकिंगसाठी आणि पिकनिकसाठी योग्य आहे. इसवी सन पूर्व 450 ते 750च्या दरम्यान हे बांधले गेले आहे असे मानले जाते. एलिफंटामध्ये एकूण 7 गुहा आहेत. 8व्या शतकाच्या सुमारास राष्ट्रकूट राजांनी या लेण्यांचा शोध लावल्याचे मानले जाते. येथील मुख्य गुहेत एकूण 26 खांब आहेत, ज्यामध्ये भगवान शिवाची अनेक रूपे कोरलेली आहेत. एलिफंटा बेटावर जाण्यासाठी बोटी धावतात. मात्र या बोटी सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेतच धावतात. एलिफंटा लेणीत प्रवेशासाठी भारतीय पर्यटकांसाठी 40 रुपये प्रवेश शुल्क आहे. तर परदेशी पर्यटकांकडून 600 रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. नोव्हेंबर ते मार्च दरम्यान येथे जाणे चांगले मानले जाते, कारण या काळात हवामान प्रवासासाठी अनुकूल असते. एलिफंटाहून दुपारी 12 वाजता गेटवे ऑफ इंडियाकडे येणारी पहिली बोट निघते.
तर एलिफंटाहून गेट वे ऑफ इंडियाला येणारी शेवटची बोट ही सायंकाळी 6:30 वाजताची आहे. यानंतर एकही बोट या मार्गावर चालवली जात नाही. यामुळे ही शेवटची बोट सुटल्यास पर्यटकांना एलिफंटा बेटावर अडकून पडावे लागू शकते. रात्री सुरक्षेचा प्रश्न असतो, त्यामुळे येथे मुक्काम करण्यास सक्त मनाई आहे. सायंकाळी सुरक्षा रक्षक सर्व पर्यटकांना परत पाठवतात, त्यामुळे येथे मुक्काम करता येत नाही.